गौसे आझम संस्थेच्या निवेदनाची दखल, बेलापूर ग्रामपंचायतला सन्मानचिन्ह देऊन सत्कार. बेलापूर बाजारतळात स्ट्रीट लाईट लावण्यात यावी ही मागणी गौसे आझम सेवाभावी संस्थेनं ग्रामविकास अधिकारी व सरपंच उपसरपंच यांना निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात सांगितले होते की प्रवरा नदीच्या काठी आठवडे बाजार भरत असतो. या बाजारात मोठ्या प्रमाणावर भाजीपाला विक्रेते येत असतात. या बाजारात बाहेर गावचे विक्रेते व ग्राहक येत असतात. हा बाजार सायंकाळी उशिरापर्यंत चालत असतो. परंतु या आठवडे बाजार या ठिकाणी स्ट्रीट लाईट नसल्यामुळे व्यापारी व बाजार करू लोकांना खूप त्रास सहन करावा लागत होता. अंधारात भाजीपाला व देवाणघेवाण करावे लागत होतं. हा बाजार आठवडा बाजार असल्यामुळे खूपच गर्दी होते. या गर्दीचा व अंधाराचा फायदा घेत चोऱ्या, हुका, चूक, मोबाईल लंपास करण्याचं पण प्रमाण वाढलं होतं. व्यापारी व बाजार करू नागरिकांच्या गैरसोय टाळण्यासाठी आपण स्ट्रीट लाईट लवकरात लवकर बाजारात बसवावी अशी मागणी संस्थेनं केली होती. याची दखल ही बेलापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी घेतली व बाजारतळात स्ट्रीट लाईट बसवण्यात आली. या कामगिरीची प्रशंसा म्हणून गौसे आझम सेवाभावी संस्थाकडून ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती गावकरी पतसंस्थांचे चेअरमन अभिषेक खंडागळे, सरपंच मीनाताई साळवे, उपसरपंच चंद्रकांत नवले पाटील, ग्रामपंचायत सदस्य शफीक बागवान, मुस्ताक शेख, बाबुराव पवार, गावकरी पतसंस्था डायरेक्टर अजित शेख, मोहसिन सय्यद, तवस्सर बागवान, जिल्हा परिषद उर्दू शाळा समिती अध्यक्ष सरफराज सय्यद, भीमगर्जना तालुका अध्यक्ष रफिक शाह, सागर खरात उपस्थित होते. तसेच गौसे आझम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अली सय्यद, अध्यक्ष सुलतान शेख, उपाध्यक्ष असीम शेख, सचिव नौशाद शेख, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष सोनू शेख, उपाध्यक्ष निसार शाह, बेलापूर अध्यक्ष अलकमा शाह, उपाध्यक्ष मोहम्मद अली सय्यद, कार्य अध्यक्ष नासिर शेख, रेहान शेख, अजीम शेख, अरामन काजी, अयात सय्यद, अतिक शेख, फरानी नामदार, हरुण सत्तार, अन्सार अत्तार यांनी बेलापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांचा सत्कार केला.
ते ग्रामपंचायतचे उत्कृष्ट विकास कामासाठी आपण त्यांनी जे काम केले त्यासाठी आपण इथं जमा झालेले आहे. आपण दोन हजार तेवीसमध्ये बाजारमध्ये बाजारकरांच्या सुविधासाठी स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी आपण ग्रामपंचायतला अर्ज दिला होता. त्यांनी आपल्या अर्जाची हरकत घेऊन बाजारकरांच्या सुविधासाठी तातडीने स्ट्रीट लाईट बसवण्याची प्रयत्न करून पूर्ण पण केला. अशा लहान लहान मोठे मोठे विकास कामं बेलापूर ग्रामपंचायतनी आपल्या गावात केलेले आहेत. त्यामध्ये एकशे सव्वीस कोटीची जल योजना पण महत्त्वाचा मुद्दा आहे. ते काम ग्रामपंचायत विकासासाठी भरपूर मोठा योगदान झाले, त्यामुळे ग्राम बेलापूर गावाला एक मोठी चालना भेटली आहे. त्याचप्रमाणे कोणते बी कोणते पण काम असो, ग्रामपंचायत बेलापूरने तातडीने आग त्याच्या दखल घेऊन काम पूर्ण केलेले आहे. त्यामुळे आज आपण सगळं जर इथे जमा होऊन त्यांचा एक छोटासा सत्कार आणि सन्मान करणार आहोत. यासाठी शरद भाऊ नवले, अभिषेक खंडागळे, मा- माजी उपसभापती मार्केट कमिटीचे, यांनी जे काम केले, तसेच आपले उपसरपंच चंद्रगाव नवले यांनी जे काम केलेले यांच्या आपण दखल घ्या, त्यांची सन्मान आपण करणार आहोत. यासाठी आपण उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्यासाठी अध्यक्षांना मी आग्रह करेन.